सोमवारी करा हे विशेष उपाय, धनसंपत्तीचा मार्ग होईल मोकळा, मनातील सगळ्या इच्छा होतील पूर्ण. भगवान शंकरांची आराधना केल्यानं मनुष्याला सुखसमृद्धीचे वरदान मिळते. तुम्हालाही तुमच्या घरात सुखसमृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित सगळ्या समस्या दूर होतात. हा उपाय केल्यानं जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगाला पूजेत बेलपत्र, धतुरा, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना शिवचालिसा आणि शिवाष्टकाचे पठण करा. हा उपाय केल्यानं भगवान शिव तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. सोमवारी शिव मंदिरात गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण केल्यानं विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. जर तुमच्या आयुष्यात पैशांशी संबंधित समस्या येत असतील तर सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. सोमवारी बेलपत्रावर चंदन लावून आपली इच्छा सांगा आणि तेच बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय अतिशय सर्वोत्तम मानला जातो. सोमवारी पूजा करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. स्त्रियांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र म्हणावा. असे केल्यानं घरात धनाचा वर्षाव होईल, तसेच आपल्या व्यवसायात वाढ होईल. सोमवारी सकाळी स्नान करून देवाधिदेव महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी गंगाजल असलेलं जल अर्पण करावे. फुले अर्पण करा. चंदनाने टिळा लावावा. तुपाचा दिवा लावावा. हात जोडून तुमची इच्छा मागावी. mahadev तुमची इच्छा पूर्ण करतील. सोमवारच्या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय हा 108 वेळा जप करणे देखील खूप जास्त शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्यानं वैवाहिक जीवन सुखी होते. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे आपले सफल होतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.